बरेच लोक आमच्याकडे येतात कंप्लेंट घेऊन की ताठरता येते पण टिकत नाही. येते केव्हा? एक तर सकाळी जेव्हा ते उठतात, ज्याला मॉर्निंग इरेक्शन्स म्हणतात, तेव्हा ताठरता येते आणि जसं ते ब्रश करायला वगैरे जातात तर तोपर्यंत ताठरता निघून जाते. त्यावेळी त्यांना असं वाटतं की त्याच वेळा करून टाकावा सेक्स, पण त्यावेळेला काही परिस्थिती ठीक नसते, म्हणजे बायको जागेवर नाही आहे, ती उठून गेलेली आहे किंवा घरात बाकी लोक उठलेले आहेत, तर अशा वेळेला सेक्स संभव नसतो. काही लोकांचं असं असतं की रात्री इरेक्शन्स येतात, नॉक्चर्नल इरेक्शन झोपेमध्ये, तर त्यांचा प्रॉब्लेम नसतो. तर पण सेक्स करायला जावं तर येत नाहीत, हा एक प्रॉब्लेम आहे. आणि काही लोकांचं असं आहे की सेक्स करताना जेव्हा ते खेळतात, फोरप्ले करतात, तेव्हा ताठरता येते, पण जसं आत टाकण्याची वेळ येते ॲक्च्युली, जेव्हा ॲक्च्युली प्रवेश करायची वेळ येते तेव्हा ताठरता निघून जाते. हे झाले अलग अलग प्रकार. काहींचं असं आहे की आत टाकल्यानंतर ताठरता निघून जाते, मग टिकत नाही आणि मग एक म्हणजे लाजीरवाणी गोष्ट होऊन जाते किंवा काय जमलं नाही आणि मग बाजूला व्हावं लागतं. तर हे झाले प्रकार ताठरता न येण्याचे किंवा येते पण टिकत नाही. काही ताठरता अशा आहेत की ते येतच नाहीत केव्हाच, ना रात्री ना सकाळी ना मध्ये मध्ये दिवसा, केव्हाच ताठरता येत नाही. आणि मग त्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना शारीरिक प्रॉब्लेम आहे का मला तपासावं लागतं. डायबिटीज आहे मुख्य म्हणजे, किंवा ब्लड प्रेशर आहे, किंवा आणखीन काही शारीरिक आजार आहेत का ज्यामुळे त्यांना ताठरता येत नाही. होऊ शकतं की हॉर्मोनल प्रॉब्लेम आहे म्हणून ताठरता येत नाही. तर अशा रीतीने जर त्यांना ताठरता येतच नसेल, सकाळी नाही, रात्री नाही, दिवसा नाही, केव्हाच नाही, तर त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करून घ्यावं लागतं आणि इन्व्हेस्टिगेशन करून नंतर मग त्यांना गोळ्यांची ट्रीटमेंट देणं आवश्यक आहे. पण ज्यांना ताठरता येते, सकाळी येते, रात्री कधी कधी येते, दिवसा येते, कुठल्या स्त्रीला पाहिल्यानंतर येते, स्त्रीशी बोलताना फोनवरती येते, पिक्चर पाहताना येते, स्त्री जवळ आल्यानंतर येते, आत टाकल्यानंतर टिकत नाही. त्यांच्याकरता मेन प्रॉब्लेम जो आहे तो आहे अँझायटी किंवा नर्व्हसनेस किंवा परफॉर्मन्स अँझायटी, आणि त्याकरता काउन्सिलिंग खूप चांगलं आहे. काउन्सिलिंग जर लोकांनी घेतलं तर ही ताठरता टिकून राहील आणि बिना गोळ्यांचं चांगलं होऊ शकेल. पण लोकं काउन्सिलिंग तयार नसतात, म्हणून आम्ही सिम्पल त्यांना काय करतो, गोळ्या लिहून देतो. गोळ्यामध्ये आहे P D E five inhibitors, tadalafil, vardenafil, avanafil, sildenafil. आता ॲव्हानाफिल आलेली आहे, शंभर मिलीग्राम, दोनशे मिलीग्राम, ताबडतोब ॲक्शन त्याची होते, अर्ध्या ते एक तासामध्ये ॲक्शन सुरू होऊन जाते, पाच ते सहा तास ॲक्शन टिकते. तर ती गोळी अतिशय उत्तम आहे. ॲव्हानाफिल ती गोळी घ्यायची आहे आणि मग नंतर ताठरता काही जाणार नाही, कारण का एक ती गोळी घेतल्याचं समाधान असतं, गोळी घेतल्याने एक विश्वास वाटतो की आपण करू शकू, कॉन्फिडन्स वाढला की मग ताठरता निघून जात नाही आणि त्यांचा सेक्स चांगला होतो. एकदा सेक्स चांगला व्हायला लागला की कॉन्फिडन्स येतो, मग हळूहळू गोळी घेतली नाही तरी पण काही होत नाही. तर याच्याकरता नेहमी लक्षात ठेवा की ताठरता बिलकुलच येत नसेल तर गोळी घ्यावीच लागेल. कधी कधी येते, कधी कधी येत नाही आहे, तर काउन्सिलिंगनी फायदा होतो. व्हिडिओ आवडला तर जरूर लोकांना शेअर करा. Thank you very much.